जाधव यांच्या हातातली कुस्ती. शाहिद मुलाने हात वरती करे भिगवण आणि रुपेश दडस केतकी निमगाव शशिकांत सोनारचा पट्टा आणि एक महाराष्ट्र चॅम्पियन दत्ता गायकवाडचा पट्टा. आत्या दीपक वाघमोडे
तुझं दोनशे रुपये पहिल्यांदाच खेळतोय का मग?
पंच म्हणून आत या. बापू जरा तुमची भाषा सांगा मला, म्हणजे मी आत बोलवतो त्यांना.
तुझं काय कान बहिर होतं? किती वाजले आता? हजाराची पुकारले पण कॅन्सल झालेत कुस्त्या तुमच्या.
हा कुस्ती बरोबर सोडलेली
बॉल सारखा बॉल सारखा.
दिलीप वाघमोडेनं
नाही, कॅन्सल झाले. ते दोनशेची कुस्तीला का तुम्ही लका थांबलाय पार.
आणि शाहिद मुलानीची कुस्ती लागली त्या रुपेश दडस बरोबर.
ए बोट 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 धरलं तरी मग
दोन्ही चांगली पोरं आहेत, ज्यांना
ए बोट सोड.
बोट धरलं बोट.
कुस्ती समजते त्यांना माहिती आहे, फार चांगली कुस्ती लागलेली आहे, लहानातील महान कुस्ती आहे ती.
ओय बोट सोड.
रुपेश दडस दस्ती वडून पाठीमागे जाण्याच्या प्रयत्नात दीपक जाधवाच्या समोरची कुस्ती. ते भिगवंत पोरग गोरगोमट देखणं, दुहेरी पटाला सूर मारण्याचा प्रयत्न आणि इकडं बराच वेळ झाला दोलतडेचा कब्जा घेतलेला आहे. त्या तांबे पैलवांना डंकी मारण्याचा प्रयत्न.
पोरं थांबले.
काय कुस्ती चालू आहे.
पोरं बोलवा असतात पोरं पोरं
चारशेतली तीन नंबरची कुस्ती.
पोरं बोलवा
सचिन वाघमोडे हात वरती कर रे,
पंच फिरत राव.
शंभू वायकर हात वरती कर आणि रणजित मदने, रणजित मदने हा चिकमोहचा पैलवान आहे, बरोबर का रे?
मोठे पोरग आहे का?
मदने वस्ताचा चिरंजीव आहे का? मदने वस्ताचा चिरंजीव आहे. मदने वस्ताद हे चांगले पैलवान. दस्ती ओढून पाठीमागे जाण्याचा प्रयत्न त्या मदने पैलवानचा. शबास, काय तुफानी ताकद आहे, कवळ पोरग आहे. आणि इकडं स्वारी भरण्याचा प्रयत्न रुपेश दडाचा. शाहिद मुलानीवरती कब्जा घेतलेला आहे. इकडं तांबे पैलवांना ओम दोलतडेवरती कब्जा घेतलेला आहे.
पोरं बोलवा पोरं.
पैलवान येणार आहे का? विनंती तुम्हाला विनंती करतोय, कुस्त्या जोडताना माझी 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 असं म्हणत असता आता तिथं एक पैलवान हजर नाही. तिकडं पलीकडे आहे श्रवण देवकर, कुस्ती झाली तुझी, चला लवकर चला, तिथं उभा राहिलेले नैतिक होळकर, मला सगळी पोरं माहिती आहेत, नावं घ्यायला लावू नका, चला कुस्त्या कुस्त्या करायला, ज्याच्याकडे चिठ्ठी त्यांनी या ताबडतोब.
हा श्रावणी चौगुले हात वरती कर. हा श्रावणी चौगुले एक मुलगी आहे, मुलगीची कुस्ती लागणार आहे. मुली आलेली आहेत या मैदानासाठी, तिची मुलाबरोबरही लढण्याची तयारी आहे.
कोणतं दिसलं होतं?
सचिन मनकर वस्तादचा पट्टा केतकी निमगाव संपलेल्या कुस्तीत विजय झालेला आहे आणि चिकमोहतच्या पैलवानवरती कब्जा घेतलेला आहे. मदने पैलवानवरती
नाव आहे त्याच्याकडेच आहे. प्रत्येक मैदान गेलं चिठ्ठी तू एक पण घेत नाही.
शंभू वायकरनं कब्जा घेतलेला आहे.
गावात
ओम दोलतडे आणि तांबवे pailwaan कुस्ती करा, मैदान आडून थांबायचं नाही, दोघांचंही नाव आहे.
नाही झाली, नाही झाली कुस्ती, नाही झाली कुस्ती.
तू ओम दोलतडेचा कब्जा घेतलाय म्हणजे तो कमी नाही.
शायद बारशे सवारी त्याला,
खेलो इंडियाच्या स्पर्धा गाजवल्या त्या दोलतडेनं आणि एक लंगी भरली, एकेरी कस चढवलेला आहे आणि पंचाचा निर्णय चांगल्यावरती चांगला विजय मिळवला.
घाल सवारी त्याला. हा हा लय चांगलं.
जरा टाळ्या करा त्या तांबवेसाठी. चांगल्या पैलवानावरती चांगला विजय मिळवला त्या तांबवे पैलवांना. आप्पा वाघमोडे वस्ताचा पट्टा विजय झालेला आहे.
चडी धरते बघ. दचका दे, दचका, दचका दे.
ए नाही नाही, ए डाव आहे, डाव आहे ते, सोड नका, ए सोड नका, ए सोड नका, ते डाव आहे.
हे
नाही लागत.
नाही नाही लागत, नाही लागत, सोड नका ते.
पैलवान पैलवान पंचाचा ऐका,
डाव आहे, डाव आहे त्यो, डाव आहे, डाव आहे त्यो, डाव आहे त्यो.
डाव आहे.
असा असतो
कशाचं काय डाव गेल्या करता काय पोरग?
हातापायाला लागल असं बी डाव करू नका. डाव आहेत एक चाकणं सुद्धा एका पैलवानाला जीव गमवावा लागलाय.
हा पाडला होता त्याला त्याने.
मैदानामधलं काय होती काय कवा तरी वर्षात एकदा येतो मैदानात.
काय उभा करतात कोणाला बिन.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रणजित मदने हातवरती कर, रणजित मदने विजय झालेला आहे.
वाढ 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 शाहिद.
कुस्ती मैदानसाठी प्रत्येक मैदानला हजर असणारी राम लक्ष्मणाची जोडी, सुरुवातीपासून मैत्रीचं नातं टिकवणारी, आजूबाजूच्या शंभर किलोमीटरच्या एरियात प्रत्येक मैदानाला हजेरी लावणारी ही जोडी या मैदानासाठी सुद्धा उपस्थित झालेले आहेत. सिकंदर मुलानी वस्ताद आणि दत्तात्रय अण्णा चांदणे या मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत.
अ द्या कुस्ती.
त्यांचं कुस्ती मैदानच्या वतीनं बाबा सैलानी सरकार उरुस कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. शबास
वाढ लागा.
shahidmulani हात वरती कर रे shahidmulani, शबास आहे.